नमस्कार, आज जीवन हजारे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये कुक्कुटपालनाचं हे शेड केलेलं आहे आणि कृष्णाभाऊ मोहोळकर या ठिकाणी आहेत. त्यांनी हे शेड चालवायला घेतलेलं आहे. आपल्याला कुक्कुटपालन कशा पद्धतीने केलं जातं याची माहिती विद्यार्थ्यांना होणं गरजेचं आहे. प्रत्यक्षात जे छोटे मोठे उद्योग आहेत त्या उद्योगधंद्यांना भेट दिल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्या उद्योगांबद्दल असलेलं कुतूहल, असणारी इच्छा आहे ती पूर्ण होते. त्यांच्या मनामधली जी जिज्ञासा आहे ती पूर्ण होण्यासाठी आज कुक्कुटपालनाच्या शेडला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या शेडमध्ये आत्ताच पंधरा दिवसापूर्वी नवीन पक्षी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मग त्यांची वाढ कशी होते, त्यांचं खाद्य कोणकोणत्या प्रकारचं आहे, त्यांचं जीवनमान किती आहे, हा धंदा फायद्याचा आहे की तोट्याचा आहे, या सर्व गोष्टींबद्दल विद्यार्थी माहिती जाणून घेणार आहेत आणि आपल्याला हे शेड आता पाहायचं आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊयात. हळूच या. निरीक्षण. धनगरवस्ती शाळेतील सर्व विद्यार्थी त्यांना या उद्योगाबद्दल, या व्यवसायाबद्दल माहिती मिळावी म्हणून क्षेत्र भेट शिवार फेरी या अंतर्गत आज या ठिकाणी आलेलो आहोत. इथलं सर्व व्यवस्थापन कृष्णाभाऊ मोहोळकर हे पाहतात. नमस्कार कृष्णाभाऊ.
नमस्कार सर.
आता आम्हाला याच्याबद्दल काहीच माहिती नाहीये, फक्त बॉयलर कोंबडी माहिती आहे. मात्र हा व्यवसाय कसा आहे, हा परवडण्यासारखा आहे का, मुलांना याच्याबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे. कारण भूगोल विषयामध्ये ज्यावेळेस आम्ही शिकतो तर वेगवेगळे जे व्यवसाय आहेत, कुटीर उद्योग आहेत, लघु उद्योग, मोठे उद्योग, याच्यामध्ये वेगवेगळ्या उद्योगधंद्यांची माहिती असते. तर कुक्कुटपालन हा एक व्यवसाय आहे. तर या व्यवसायाबद्दल मला हे जाणून घ्यायला आवडेल तुमच्याकडून की हा व्यवसाय एकंदरीत परवडणारा आहे का, किंवा याचं व्यवस्थापन करताना आपण कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे, थोडीशी माहिती आम्हाला सांगा, विद्यार्थ्यांना सांगा.
हा धंदा परवडणारा तर आहेच. तीस ते पस्तीस चाळीस दिवसांमध्ये तुमचे पक्षी घेऊन जातात ते कंपनीच पक्षी पण खाद्य पण आपल्याला कंपनीच पुरवते, औषध वगैरे. फक्त आपल्याला देखरेख आणि सांभाळ करावा लागतो. पाणी त्यांची टेम्परेचर मेंटेन करावं लागतं, हीट वगैरे द्यावं लागते त्यांना पहिले दहा ते पंधरा दिवस.
हम्म
नंतर एवढं काय त्याला लक्ष पण द्यायची गरज नसते, फक्त एक टाइम फीड असतं.
हम्म
आणि परत ते ह्या जे नळ्या दिसतात ते ऑटोमॅटिक पाणी सुरू होतं, त्याच्यामुळं पाणी येतं.
म्हणजे याच्यामध्ये ऑटोमॅटिक पाणी भरतं.
हा, पक्षी जितकं पिईल तितकंच त्याच्यात परत पाणी येणार.
म्हणजे पाणी जर आता याच्यातलं जर पाणी आपण काढलं खालचं, हा ते तिरपा येऊन जातो, हा ते भरतोय बरोबर, हा पुन्हा ऑटोमॅटिक पाणी त्याच्यामध्ये येऊन जातं ते, म्हणजे त्याला बॉल आहे म्हणायचं खालून काहीतरी असं.
हा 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 हो. इथं हम्म इथे ह्याच्यामध्ये वायसर असतात, ते वायसरच्या हिशोबाने तिथं खाली वेटच्या हिशोबाने पाणी पडतं आणि तेवढं जेवढं लागतंय तेवढंच ते घेते तिथं.
ओके, हो हो बरोबर आहे. हम्म
पक्षी जितकं पिईल तितकाच तो पाणी याच्यामध्ये येतं. फक्त आपल्याला फीड हे हाताने भरावं लागतं याच्यामध्ये.
हम्म
आता हा पक्षी लहान आहे तोपर्यंत हे लहान भांडे असतात आणि पक्षी मोठा झाल्याच्या नंतर ही मोठं खाद्याचं आणि हे पाण्याचं.
हा ओके.
पाणी तर चोवीस घंटे ऑटोमॅटिक चालू असतं. फक्त पाण्यामध्ये याचे काय असतील मेडिसिन वगैरे टाकावं लागतात टाइम टू टाइम त्यांचे सांगितलेल्या हिशोबाने. सर्व इथं सुपरवायझर येऊन आपल्याला मार्गदर्शन करून जातात. ते सगळं सांगतात की बाबा इथं तुम्हाला आज हे औषध लागेल किंवा पक्षाला असं झालेलं आहे. प्रत्येक एका दिवसाआड येऊन ते पक्षी बघतात, मेलाय तर कशाने मेलाय, त्याला नेमकं झालंय काय, मग त्याच्यावर त्यांनी आपल्याला औषध वगैरे देतात की हा हा औषध इतक्या इतक्या दिवसांसाठी डोस द्या.
ओके. आता हे जे खाली म्हणजे असं वाटतं की गहू वगैरे टाकलेले आहेत, हे काय दिसतंय बरं नेमकं हे?
हा, हे तांदळाची तूस आहे, ते तांदळाचा भुसा जे आपण म्हणतो ना कवर, ते येते तूस आहे.
हम्म
ती प्रत्येक लॉटला तुम्हाला टाकावं लागते याच्यात. आणि ही गेल्याच्या नंतर हे खत म्हणून याचे पण आपल्याला दोन रुपये परत भेटतात. जेवढे की आता आपण गुंतवलेले आहे त्याच्यात दहा बारा हजार रुपये पंधरा हजार रुपये, तेवढेच तुम्हाला ते खताच्या टायमिंगला खत म्हणून याच्यात शेतीमध्ये याचा उपयोग होतो.
हम्म
तर त्यावेळेस आपल्याला याचे पण पैसे परत भेटून जातात.
बरोबर आहे. आपण जर गावरान कोंबड्या आपल्या घरी बघितल्या तर ते वेगवेगळ्या रंगाच्या आहेत, काही काळ्या आहेत, काही तांबड्या आहेत, काही पांढऱ्या पण असतात त्याच्यामध्ये, पण इथं सगळेच पांढरे दिसतात, हे असं का बरं?
हम्म. हा नाही, हे समजा बॉयलर जे आहे ना कंपनीतून जिथून येतो याच्यात सहसा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के दुसरा कलर येतच नाही.
हम्म
एखाद्या वेळेस चार हजार पाच हजार पक्षामध्ये एखादा थोडासा पिवळा किंवा मग थोडासा काळा नाही का असा येतो, नाहीतर शंभर टक्के हा पक्षी पांढराच येतो. आणि पंचेचाळीस दिवसात पस्तीस दिवसात तो जोपर्यंत जवळपास तीन किलोच्या जवळ जातो त्याचं वजन.
आता याचं वजन किती असेल
आता हा चारशे ग्रामच्या आसपास असेल. आता पहिले पंधरा दिवस तो नॉर्मली वाढतो आणि शेवटच्या पंधरा दिवस तो दिवसाला शंभर दीडशे शंभर दीडशे एका रात्रीत वाढतो पक्षी.
एका दिवसामध्ये? अरे बापरे, बघा बालमित्रांनो, एका दिवसामध्ये शंभर ग्रॅम वजन वाढत याचं. पस्तीस दिवसामध्ये हे तीन तीन किलोचा एक एक पक्षी होतो, तीन तीन किलोची कोंबडी होती आहे. म्हणजे वजन किती वाढतंय त्याचं पहा.
आता
आपले ज्या कोंबड्या आहेत त्या फिरायला जातात, मस्त खातात, इकडे तिकडे उडतात. यांना उडता येत नाही, यांना खायला इथंच खायचंय ते बघा, खायचं आणि झोपायचं, खायचं आणि झोपायचं, एवढंच काम आहे त्यांना.
हा
जर
हे मोठे झाल्यावर हे अंडे देत.
नाही, अंडे देऊपर्यंत राहतच नाहीत ते.
त्या मोठ्या झाल्यावर अंडी देतात का?
हा नाही, हा फक्त हे चिकन फक्त म्हणजे चिकनसाठी नाही का, मांसासाठी हा याचं पालन केलेलं असतं. याच्यातून अंड्याचं उत्पन्न वगैरे होत नाही.
अंड्याचं उत्पन्न होत नाही.
कोंबड्याचे संगोपन कशाप्रमाणे केले जाते?
नाही, आता जोपर्यंत पहिल्या दिवशी ज्यावेळेस आपल्याला पिल्ले येतात त्यावेळेस इथं पूर्णपणे खाली पेपर हातरलेला असतो. हा हा जो वर कपडा आहे असा पूर्णपणे जाम करून घेतलेला असतो एक रूमने. आणि इथं ट्यूब वगैरे येतात, त्या ट्यूब लावायच्या गरमीसाठी. एक आठ दिवस पहिले पेपर लावलेला, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पेपर काढून घेतात. पहिल्या दिवशी पेपरवरच त्यांना खाद्य असतं. परत ही जी छोटाली भांडे दिसतात आहे पांढरे आणि लाल, तर या याच्यामध्ये खाद्य टाकायचं असतं त्यांना एक आठ दिवस. मग जसा जसा पक्षी तुम्हाला थोडा पण मोठा मोठा वाटलं, आधी हा पक्षी चाळीस फुटाचाच होता, आता हा पक्षी जवळपास ऐंशी नव्वद फुटात गेलाय पंधरा दिवसात.
हम्म. बरोबर आहे.
तर मग जशी साईज वाढेल तसं तो आपल्याला त्यांना जागा देत जावं लागतं असतं समोर समोर. आणि काय नाही तरी समजा दुसरं काय असेल तर ते येऊन सांगतात आपल्याला. काळजी घ्यायचं, खाद्य आणि पाणी टाइम टू टाइम त्यांना द्यावं लागतं वेळेवर.
आता ही कंपनी कोणती आहे जी आपल्याकडे?
ही झापा कंपनी आहे.
झापा कंपनी. ओके.
तुम्ही हे काम किती वर्षापासून करत आहात?
आता ही बरेच दिवस झाले इथं हे आहे, पण मी आता सध्या एक तीन चार महिने झाले याच्यामध्ये आलेलो आहे. पण हे आमच्या भावाचंच आहे, त्याच्यामुळे याच्यातली माहिती होती आम्हाला थोडीफार.
त्या तळवट तळवटावरच पेपरवरच का म्हण त्यांना ते द्यायचं पहिल्या दिवशी?
पहिल्या दिवशी त्यांना पेपरवरच खाद्य का द्यायचं?
हा, तळवटावर नाही, आपलं जे न्यूजपेपर असतो ना वाचायचा पेपर, त्याच्यावर असतो. पक्षी लहान असतो आणि ही जी गव्हाची तूस आहे ना त्याच्यात म्हणजे वर येऊ नये म्हणून पेपरवर टाकायचं आणि पेपरवरच फीड द्यायचं, कारण त्या भांड्यामध्ये त्यांचं तोंड पुरत नसतं किंवा ते जाऊन तिथं खात नाहीत. मग जिथं बसलेलं आहे तिथंच थोडं थोडं सगळीकडे पांगून टाकायचं, मग ते तिथल्या तिथं खातात जागेवर. कारण ते कंपनीतून पिल्लू अंड्याच्या बाहेर निघलं असंच गाडीत टाकून आपल्या इथं येतं. ज्या दिवशी जन्मलं त्या दिवशी ते शेडवर येतं पक्षी. त्याच्यामुळं मग त्याला गरमी किंवा जास्त त्याला चालता यायला येत नसते ज्या काही यांना, त्याच्यामुळे मग त्यांना जागच्या जागीच सोय व्हावं म्हणून असते ते.
ओके.
या पक्ष्यांना एवढे विषय पंख कस काय आहे बरं?
आता ते नॅचरल आहे त्याचं की म्हणजे ते येणारच त्याला हळूहळू, आणि शेवटपर्यंत त्यांना पूर्ण पंख पण येत नाहीत, त्यांना थोडेसेच पंख असतात.
आता इथं साधारणतः ह्या प्लॉ याच्यामध्ये आता हे किती पक्षी आहेत?
चार हजार दोनशे.
चार हजार दोनशे पक्षी आहेत. आणि खाद्य साधारणतः किती खाद्य यांचं?
हो, मग आता इथं अशा बॅग मध्ये येतं, तर एका एका दिवशी आपल्याला सुपरवायझर येऊन प्रत्येक वेळेस बघत असतात की किती शिल्लक बॅग आहेत तुमच्याकडे, आहेत नाहीत.
हा हा
मग त्या हिशोबाने प्रत्येकी ह्याच्यात तीन ते चार प्रकारचं खाद्य असतं. एक स्टार्टर असतं, एक प्री स्टार्टर असतं, मध्ये एक आणखीन मॅच्युअरवाला एक असतं आणि फिनिशर एक असतं. असे चार प्रकारचे हे असतात. तर ते त्यांच्या हिशोबाने बरोबर आठ आठ दहा दहा दिवसानंतर आपल्याला ते सत्तर साठ गुणी जी आपल्या पक्षाच्या हिशोबाने ती कंपनीच आपल्याला आणून पोहोच करते इथं.
चेंज करून सांग. ओके. आणि मग हे घेऊन पण तेच जाणार पक्षी, आपल्याला विकायला परमिशन नाही बाहेर?
हो, नाही नाही, याच्या प्रत्येक पक्षाचा हिशोब असतो.
हा. हम्म हम्म.
त्यांनी जर आपल्याला चार हजार चारशे दिलेत तर चार हजार चारशे मधली एक जर मेला तर त्यांना सांगावं लागतं की बाबा हा एक पक्षी मेलाय. मग येणार सुपरवायझर, फोटो वगैरे काढणार, मग आपल्याकडे एक बुक असतं त्याच्यावर तो पक्षी कमी करणार. मग आपल्या नावावर चार हजार चारशे मधला एक मायनस करून तेवढेच ठेवणार नाही का, तीनशे नऊ असं ठेवणार. मग प्रत्येक हिशोब जर असा पक्षी विकायचा म्हणलं आपण तर मग त्याचे पैसे शेवटला आपल्याला जास्त कटते. त्याच्यामुळे प्रत्येक मेलेल्याचा याचा सगळ्याचा हिशोब द्यावा लागतो कंपनीला आपल्याला.
म्हणजे आता जरी आपण फक्त इथं एक राखणदार आहेत म्हणायचं फक्त आपण, बाकी पूर्ण व्यवस्थापन जे आहे ते त्यांच्या थ्रूच चालतंय.
हो, राखणदार फक्त सगळं.
आपण फक्त इथं एक राखणदार म्हणून इथं फक्त हे करायचं, पाणी सोडणं, मजुरी वगैरे जे काय आहे ते आपण इथं काम करायचं.
हो, हा, हे फक्त शेडचा खर्च आपला, शेडचा खर्च. हो हो
आता दुसरं मला एक असा प्रश्न विचारायचा की बऱ्याच वेळा कुठल्या एखाद्या रोगाची साथ आली तर पहिला जर फटका कोणता बसतो तर तो या या धंद्यालाच बसतो.
हा, बरोबर आहे.
म्हणजे कोंबडी उद्योग जो आहे किंवा कुक्कुटपालन जे म्हणतो आपण, मग कोंबड्या खाणं बंद केलं जातं.
हम्म
आता मध्यंतरी चिकनगुन्या आला किंवा त्याच्या अगोदर कोण स्वाईन फ्लू आला होता, तर ते म्हटले पक्ष्यांपासून होतोय तो, तर तो बंद केला जातो.
हम्म हा,
मग त्यावेळेस याच्यातून म्हणजे कसं वर यायचं?
नाही, याचं काय आहे ना की यांनी ते होऊ नये म्हणून अगोदरच यांना कंटिन्यू त्याचे हे दिले असतात, डोस देत असतात, कंटिन्यू औषध चालू असते, जेणेकरून त्यांना ते काही होऊ नये.
हम्म
इन्फेक्शन पोटांचं म्हणजे खात्यात आहे एवढे, तर त्यांना पचन होण्यासाठी पण त्यांचं औषध असतात. आणखीन जे रोग सर्दी असते, सर्दीसाठी सुद्धा पण त्यांचं व्यवस्थापन असते, अगोदरच त्यांनी औषध वगैरे दिलेले असते. दुपारी मग फवारायचं पक्षी, हे करायचं, जेणेकरून की त्यांना ते होऊ नये म्हणून आधीच दक्षता घ्यायला त्यांनी सांगितलेलं असतंय. मुंगूस गुतला आतमध्ये, त्यांनी जर मारले पक्षी तर मग त्याचा फटका आपल्याला लागतो.
हा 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 आपल्याला लागतो. हा, रोगराईने जर हे आलं तर ते कंपनी त्याला हे करते.
हा, जबाबदार राहते. पण ही जी आहे ती म्हणजे राखणदारी जी आहे ती पूर्णपणे आपण केलीच पाहिजे.
हम्म हम्म हम्म
त्याचं खा फक्त कामच तेवढे, खाणे पिणे झोपणे. ते भांड्यातच खातो, कधी कधी भांड्यातच झोपलेला असतो पक्षी.
हम्म हम्म
परत एका दिवसाआड ही जी तूस आहे ती खालची वर वरची खाली करावं लागते ना, म्हणजे जी पक्ष्यांनी घाण केलेली आहे त्यांनी परत त्यांच्याच पायांना म्हणा किंवा इथं, हो, म्हणून मग त्यांनी आपल्याला रोज ते एका दिवसाआड रोज जसं आपल्याला वाटेल की जास्त ओलं झालंय वर, तर मग ही तूस हलवायची असते, खालची वर येते, कोरडी वर येते आणि खाली जाते.
हम्म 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 इन्फेक्शन होऊ नये. हम्म हम्म. आता त्याच्यात नर मादी वगैरे असा काय प्रकार?
असतो ना नर, आत्ताच नाही काही येतो लक्षात, नराला थोडासा तुरा जास्त असतो आणि मादीला नाही.
हम्म हम्म
आणि शेवटपर्यंत जो पक्षी सगळ्यात नर जो आहे तो सगळ्यात जास्त मोठा पण होतो वजनाला, मादीचं वजन थोडं कमी असतं, दोन तीनशे.
हम्म. जास्तीत जास्त वजन किती होतं याचं बरं? हायेस्ट?
पक्षी ठेवण्यावर आहे. आता समजा दुसऱ्या पण कंपन्या आहेत ज्या की थोडं उशिरा उचलतात नाही का माल, तर त्यांचा पाच पाच किलोपर्यंत पक्षी जातो.
बापरे.
ही एक कंपनी थोडी लवकर उचलते तर यांचा पक्षी त्या हिशोबाने एक नॉर्मल भरलेला असतो वेटचं.
हम्म.
त्याच्या ठेवण्यावर आहे, जितक्या दिवस तुम्ही ठेवताल, फीड खाताल, ते एका एका दिवशी एवढे पक्षी आता शेवटपर्यंत जाऊपर्यंत वीस वीस गोणी एका दिवसाला खातात, पन्नास किलोची एक गोणी
पस्तीस दिवसामध्ये साधारणतः किती टन खाद्य जात असेल यांना?
तरी दोनशे ऐंशी दोनशे तीनशेच्या आसपास गोणी जाते.
तीनशे बॅग.
हो,
जवळपास पंधरा टन खाद्य जाते म्हणायचं.
हो.
आणि पक्षीचं वजन किती भरेल?
पाठीमागच्या वेळेसच आपलं साडे अकरा भरलं होतं.
साडे अकरा टन.
हो. तसं कंपनी सगळ्या गोष्टींचा हिशोब करून प्रत्येक पावती आपल्याला दिलेली असते. प्रत्येक बॅगचा पैसा हे समजा जर खाद्य जास्त गेलं किंवा खाद्य जास्त जाऊन पक्षाचं वजन कमी आलं तरी पण ते मग दोन रुपये दहा म्हणजे दोन पैसे पाच पैसे असे शेतकऱ्यांना कमी देतात. का तर मग खाद्य जास्त गेलं आणि वजन आलं नाही ह्या हिशोबाने. जितकं खाद्य नॉर्मल असेल त्यांच्या हिशोबाने आणि पक्षी त्यांच्या हिशोबाने तर तितके पैसे जास्त राहतात.
आता याच्यात जे ओतलेलं हे खा उद्यापर्यंत संपणारच का ते?
संध्याकाळपर्यंत संपून जातं ते. आता सध्या दिवसाला आठ गोणे लागतात.
एवढे पक्ष्यांना कधी कधी टाकता तुम्ही हे?
हे आता सकाळी टाकलेले आहे सहा वाजता, परत संध्याकाळी पाच सहा वाजता टाकायचं.
पण आता स- ज्यावेळेस आतमध्ये घुसता तुम्ही टाकायला जाता ते अं, त्याला चेंगरायची पण भीती आहे त्याची चालताना, पूर्ण काळजी घेऊनच चालावं लागत असेल त्याला.
हो, येतेच पायाखाली ते. आता तरी थोडं मोठं झालं, लहानपणी जरा जास्त भीती असते पायाखाली येण्याची. आणि येतेच हे समजा पत्र वगैरे जाळी वरून पाय टाकायला गेलो आपण तर येतो एखाद्या वेळेस पक्षी पाय.
मग तुम्ही कृष्ण भाऊ खूप खूप धन्यवाद. तुम्ही अं, कुक्कुटपालन या व्यवसायाबद्दल सविस्तर माहिती अं, शाळेतील मुलांना दिली. अं, तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये खूप भरभराट मिळो, अं, खूप चांगल्या पद्धतीने तुमचा व्यवसाय मोठा हो, यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. हो.
Thank you.